माझी बालमैत्रीण हैदराबादला राहायची. तिच्या मुलीच्या लग्नासाठी मी हैदराबादला गेले होते आणि तिथून थेट कोल्हापूरला जाणार होते. पण वाटेतच राहणाऱ्या वहिनींना, जी माझ्या काकींची सून होती, भेटण्याची अचानक इच्छा झाली. लहानपणीच्या आठवणी त्यांच्याशी इतक्या घट्ट जोडल्या होत्या की विसरायचा प्रयत्न केला तरीही शक्य नव्हतं. म्हणून कोणतीही पूर्वयोजना किंवा सूचना न देता मी वाटेतच बसमधून उतरले. खरं तर लग्नानंतरच त्यांना भेटायचं ठरवलं होतं. त्यांचा पत्ता माहीतच होता. शेवटी जन्मानंतरची वीस वर्षं मी तिथेच घालवली होती. आमचं मोठं एकत्र कुटुंब होतं. पण बाबांच्या नोकरीमुळे आम्ही कोल्हापूरला आलो. त्यानंतर क्वचितच त्यांच्याबद्दल ऐकायला मिळायचं. पण प्रत्यक्ष भेट मात्र कधीच झाली नव्हती. आणि आज तब्बल पंचवीस वर्षांनंतर त्याच घरी परत जाताना मनात विचित्र हुरहुर दाटली होती. एवढ्या वर्षात वहिनींमध्ये किती बदल झाले असतील, आम्ही दोघी एकमेकींना ओळखू तरी शकू का, या विचाराने उत्सुकता अधिकच वाढत होती. त्यांना अचानक जाऊन आश्चर्यचकित करायचं होतं. मी बसमधून खाली उतरले आणि रिक्षा पकडली. पण सोलापूरचा संपूर्ण नकाशाच बदललेला होता. ज्या रस्त्यांवर कधी शांतता असायची, तिथे आता गर्दीचा महापूर उसळला होता. चालणंही कठीण वाटत होतं. रस्त्यांचं दुपदरीकरण झालं होतं. कधी तुरळक दिसणाऱ्या गाड्या आता अगणित झाल्या होत्या. आजूबाजूच्या रिकाम्या जागांवर मोठमोठाली हॉस्पिटल्स आणि मॉल्स उभे राहिले होते. त्यामुळे घर पटकन ओळखता येईल की नाही, याची मनात शंका दाटली. अखेर फिरत फिरत मी घरी पोहोचले. मात्र घराच्या बाहेरच्या भागात कोणताही बदल नव्हता. त्यामुळे ते सहज ओळखलं गेलं. पण आता पुढे काय होईल, याच्या कल्पनेने हृदयाचे ठोके वेगाने वाजू लागले. मी दरवाजाची बेल वाजवली. वहिनींनी दरवाजा उघडला. त्यांचे अर्ध्याहून अधिक केस पांढरे झाले होते. पण त्यांना ओळखायला मला वेळ लागला नाही. त्यांना पाहताच माझ्या चेहऱ्यावर हलकं स्मित उमटलं. पण त्यांच्या चेहऱ्यावर मात्र संभ्रम स्पष्ट दिसत होता. त्या मला ओळखण्याचा असफल प्रयत्न करत होत्या. त्यांना द्विधा अवस्थेत जास्त वेळ ठेवू नये म्हणून मी हसतच म्हणाले, "वहिनी, मी दीपाली." क्षणभर त्या विचारात पडल्या. मग अचानक आनंदाने म्हणाल्या, "अरे, तू अचानक कशी आलीस? काही कळवायचं तरी होतं. मी तुला घ्यायला आले असते. एवढ्या वर्षांनी भेटते आहेस." अन त्या माझ्या गळ्यातच पडल्या. माझा हात हातात धरत मला घराच्या आत नेलं. पण घरात प्रवेश करताच जाणवलं, घर आता संपूर्णपणे बदलून गेलं होतं. काका-काकी केव्हाच दिवंगत झाले होते. दोन चुलत बहिणींची लग्नं झाली होती. वहिनीच्या मुलीचंही लग्न झालं होतं. त्यांचा एकुलता एक मुलगा ऑफिसला गेला होता. मला सोफ्यावर बसवलं. त्या तांब्या भरून पाणी घेऊन आल्या आणि स्वयंपाकघरात जाऊन माझ्यासाठी चहा बनवला.
मी चहा घेत असताना त्यांच्याकडे निरखून पाहत होते. गोरापान मखमली चेहरा आता कठोर वाटत होता. जणू वर्षांच्या काळाने कोरडेपणा आणला होता. डोळ्यातला तेजस्वी प्रकाश कुठेतरी हरवला होता. जणू एखाद्या ग्रहणाचा प्रभाव पडला असावा. त्यांची चुरगळलेली सुती साडी पाहून वाटलं, जणू कधी इस्त्रीच केली गेली नव्हती. एका क्षणी विचार आला, हीच का ती वहिनी जी कधी नववधू म्हणून या घरात आली होती? त्यावेळी ज्या हसऱ्या टवटवीत होत्या, त्या आज मात्र काळाच्या विरुद्ध दिशेला उभ्या होत्या. मी त्यांच्या नजरेत इतकी हरवून गेले होते की त्यांची प्रतिक्रिया काय असेल याचा विचारच राहिला नाही. त्यांच्या आवाजाने मी भानावर आले. "दीपाली, कुठल्या विचारात गढून गेली आहेस? मला पहिल्यांदाच पाहतेस का? " "नाही. आधी अंघोळ करून विश्रांती घे. प्रवासाचा शीण जाऊ दे, मग आपण भरभरून गप्पा मारू." चहा संपला होता. मी उठले, कपडे घेतले आणि बाथरूममध्ये गेले. लग्न आणि प्रवासाच्या थकव्याने शरीर अगदी गळून गेलं होतं. अंथरुणावर पडले तरी डोळ्यांना झोप नव्हती. त्याऐवजी पंधरा-वीस वर्षांपूर्वीच्या आठवणींची पाने डोळ्यांसमोर उमटू लागली. माझ्या चुलत भावाचं लग्न ह्याच वहिनीसोबत झालं होतं. काकांच्या पहिल्या पत्नीपासून मला एकच भाऊ होता. तो त्याच्या सावत्र बहिणींहून पूर्णतः वेगळा होता. रूपानेही आणि स्वभावानेही. त्याच्याबद्दल मला खास माया होती. कारण त्याच्या सावत्र बहिणी त्याच्याशी सावत्रपणानेच वागत. जशी त्याची सावत्र आई होती, तसेच तिचे गुण त्या दोन्ही बहिणींमध्ये ठासून भरलेले होते. माझ्या आईलाही त्याच्या सख्ख्या आईबद्दल फार आत्मीयता होती. त्यामुळे ती त्याला मोठ्या मुलाच्या जागी मानत असे. त्या काळी एखादा व्यक्ती व्यवसायात स्थिर झाला की त्याच्या लग्नासाठी लगेचच स्थळं येऊ लागत. माझा दादा दिसायला देखणा होता आणि त्याने काकांचा व्यवसायही यशस्वीरित्या सांभाळला होता. त्यामुळे वहिनींच्या कुटुंबाकडून लग्नाचा प्रस्ताव आल्यावर काका नाही म्हणू शकले नाहीत. त्या काळात मुलगी बघायला घरातील पुरुषच जात असत. त्यामुळे दादासोबत काका आणि माझे बाबा मुलगी बघायला गेले. त्यांना सगळं पसंत पडलं आणि दादानेही चेहऱ्यावरच्या हावभावाने होकार दिला. जेव्हा ते मिठाई घेऊन घरी परतले, तेव्हा आमच्या आनंदाला पारावार उरला नाही. दादा जेव्हा आम्हाला भेटायला आला, तेव्हा तो खूप लाजत होता. आम्ही विचारलं, "वहिनी कशा आहेत?" तेव्हा त्याच्या तोंडून सहजच निघून गेलं, "खूप सुंदर आहे." त्याच्या चेहऱ्यावरची लाजरी खुशी पाहण्यासारखी होती. बघता बघता विवाहाचा दिवस उजाडला. धूमधडाक्यात दादाचं लग्न पार पडलं. आम्ही आतुरतेने आमच्या वहिनींच्या येण्याची वाट पाहू लागलो. अखेर प्रतीक्षेची वेळ संपली. आमच्या नवीन वहिनीचा गृहप्रवेश झाला. वहिनी दादाचा हात धरून घरात आली.
काकींनी त्यांना स्त्रियांच्या झुंडीत बसवलं. सूनमुख पाहण्याचा विधी सुरू झाला आणि मी तो विधी पाहण्यासाठी अधीर झाले होते. सर्वांनी त्यांचं रूप पाहिलं आणि कोणीच नजर हटवू शकला नाही. ती सौंदर्याची साक्षात मूर्तीच होती. लोण्यासारखा गोरा रंग, मोहक आणि तेजस्वी चेहरा, डोळ्यांत हजार स्वप्नांची चमक, रुंद कपाळ, काळेभोर दाट केस आणि त्यांचा मोठासा अंबाडा मोगऱ्याच्या फुलांनी सुशोभित. आनंदाने तिचा चेहरा अधिकच झळाळून निघाला होता. ती एखाद्या अप्सरेसारखीच भासत होती. सर्व स्त्रिया तिच्या सौंदर्याचं कौतुक करत होत्या आणि दादा विजयी आनंदाने घरभर हिंडत होता. याआधी त्याला इतका आनंदी कधी पाहिलं नव्हतं. त्याला पाहून मनात आलं, त्याच्या जन्मदात्रीने त्याला जन्म देताच या जगाचा निरोप घेतला, पण निदान त्याच्या पत्नीचं सुख तरी तो अनुभवू शकेल. विवाहाच्या वेळी वहिनी अवघ्या एकोणीस वर्षांची होती. मात्र काकींना वहिनीचं सौंदर्य अजिबात रुचत नव्हतं. स्वतःच्या कुरूपतेबद्दल त्यांना कमालीचा न्यूनगंड होता आणि त्यामुळेच त्यांचा रोष सतत वहिनीच्या कामांमध्ये चुका काढण्यात शांत होत असे. कोणी तिच्या सौंदर्याचं कौतुक केलं की काकी खोचक बोलल्याशिवाय राहत नव्हत्या. रूपासोबत थोडे गुणही असावेत, कोणत्याच कामाची नाही. सावत्र नणंदाही टोमणे मारायला मागे राहत नव्हत्या. बिचारी वहिनी हे सगळं मुकाट्याने सहन करत राहायची. पण तिची ही कमतरता दादाच्या प्रेमाने भरून काढली होती. आम्हीही मूकसाक्षीदार होतो. कधी कधी वहिनी माझ्या किंवा आईच्या जवळ मन मोकळं करत असे, पण त्यालाही मर्यादा होत्या. कारण काकींसमोर बोलायची कुणाचीही हिंमत नव्हती. मी नेहमी वहिनींना पाहून मनात विचार करत असे, माझ्या आणि वहिनींच्या जीवनात किती मोठा फरक आहे. लग्न केल्यानंतर असं जीवन जगण्यापेक्षा कुमारी राहिलेलं बरं. माझे बाबा शिकलेले होते, त्यामुळे आधुनिक विचारांचे होते. एवढ्या लहान वयात मी माझ्या लग्नाची कल्पनाही करू शकत नव्हते. कदाचित वहिनींच्या वडिलांना वाटत होतं की त्यांच्या मुलीच्या सौंदर्याचं रक्षण करायला कठीण जाईल, म्हणून त्यांनी तिच्या लग्नाचा विचार लवकरच उरकून टाकला. वहिनींचं शिक्षण दहावीपर्यंतच झालं होतं. त्यांच्या स्वप्नांनी भरलेल्या डोळ्यांत नेहमी पाणी तरळत असे आणि आता त्यांच्या चेहऱ्याचं तेजही फिकट झालं होतं. लग्नाला सहा महिनेही झाले नव्हते आणि वहिनी गर्भवती राहिल्या. माझ्या भोळ्या वहिनी स्वतः अजून लहान होत्या आणि अचानक आई होण्याच्या बातमीने त्या अक्षरशः हबकून गेल्या. त्यांचे डोळे पाण्याने भरले. अजून लग्नाचा अर्थही नीट कळला नव्हता. अजून नातेसंबंध समजून घेण्याचा प्रयत्न चालू होता आणि त्यातच मातृत्वाचं ओझं त्यांच्या खांद्यावर येऊन पडलं. पण परिस्थिती माणसाला सगळं शिकवते. त्यांनीही परिस्थितीशी समझोता केला. दादा बाप होण्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार झाला खरा, पण त्याच्या चेहऱ्यावर अपराधी भाव स्पष्ट दिसत होता.
जागरूकतेच्या अभावामुळे वहिनीला या परिस्थितीत आणण्याचा दोष त्याचाच आहे, अशी भावना त्याच्या मनात होती. माझी आई कधीकधी वहिनीला विचारून तिला हवं असलेलं काहीतरी गपचूप तिच्या खोलीत नेऊन द्यायची. बाकी घरातल्या कोणालाच तिच्याबद्दल सहानुभूती नव्हती. प्रसूतीचा दिवस जवळ आला आणि वहिनीने चंद्रासारखी गोंडस मुलगी जन्माला घातली. आपल्या लहानशा परीला पाहताच ती आपल्या साऱ्या वेदना विसरून गेली आणि मी तर आनंदाने नाचायलाच लागले. पण हे काय? मुलगी झाल्याचं ऐकताच घरात शोककळा पसरली. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे वहिनीच्या नंदा आणि काकी या सगळ्या स्त्रिया होत्या. काकींच्या स्वतःच्या दोन मुलीदेखील होत्या. तरीही त्यांना हा आनंद नव्हता. का? हे मला समजत नव्हतं. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली. स्त्रीच स्त्रीची खरी शत्रू असते. माझ्या जन्माच्या वेळी वडिलांनी संपूर्ण शहरात लाडू वाटले होते. पण वहिनींच्या मुलीच्या जन्मानंतर घरात कोणताच आनंद नव्हता. किती मोठा फरक होता माझ्या वडिलांच्या आणि काकांच्या विचारसरणीत. ते दोघे एकाच आई-बापाचे पुत्र होते. केवळ एका वर्षाच्या अंतराने जन्मलेले. पण शिक्षणामुळे त्यांच्या विचारात जमीन अस्मानाचा फरक पडला होता. आई झाल्यावर वहिनी आणखीनच सुडेल व सुंदर दिसू लागली. जणू तिला एक खेळणंच मिळालं होतं. तिची चिमुकली परी. कित्येकदा ती तिला खेळवत खेळवत गाणं गुणगुणायची. आता कोणाच्याही टोमण्याचा तिच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. आई झाल्यावर एक स्त्री किती आत्मविश्वास आणि आत्मसन्मानाने भरून जाते, याचं जिवंत उदाहरण माझ्यासमोर वहिनींच्या रूपात होतं. आता त्या स्वतःवरील अन्यायाचा प्रतिकार करू लागल्या होत्या आणि विशेष म्हणजे त्यांना माझ्या भावाचाही पाठिंबा होता. त्यामुळे आम्हा सर्वांना एक वेगळाच आत्मसंतोष मिळत होता. अशाच प्रकारे काळ पुढे जात राहिला. भाची तीन वर्षांची झाली आणि पुन्हा एकदा समजले की वहिनी गर्भवती आहेत. मात्र यावेळी त्यांची प्रतिक्रिया पूर्णपणे वेगळी होती. परिस्थितीने आणि काळाने त्यांना अधिक परिपक्व बनवलं होतं. गर्भाला सात महिने पूर्ण झाले आणि अचानकच काळजाचा ठोका चुकणारी बातमी आली. दादा घरी परतत असताना अपघातात त्यांचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना ऐकून संपूर्ण घर सुन्न झालं. कोणी वहिनींना अपशकुनी म्हणू लागलं तर कोणी अजून जन्मालाही न आलेल्या बाळावर दोष ठेवू लागलं. जन्मालाही यायच्या आधीच बापाला खाऊन टाकलं. पण कोणालाही हा विचारही शिवला नाही की नवऱ्याविना वहिनींवर आणि बापाशिवाय त्या कोवळ्या जीवांच्या आयुष्यावर किती मोठा अंधकार पसरला आहे. त्यांच्या दुःखाबद्दल कोणालाही सहानुभूती नव्हती. माणसांचं हे विद्रूप रूप पाहून मी आतून हादरले.
विचार येऊ लागला, जर दादा कमी आयुष्य घेऊन जन्माला आले असतील किंवा दुसऱ्याच्या चुकीमुळे त्यांचा अपघात झाला असेल तर यामध्ये वहिनींचा काय दोष? आणि या सगळ्या दोषांपासून पुरुष जात नेहमीच वंचित का राहते? एक एक करून वहिनींच्या सगळ्या सौभाग्याच्या खुणा पुसल्या गेल्या. त्यांचे नेहमी सुंदर हिरव्या बांगड्यांनी सजलेले हात आता रिकामे झाले. त्यांना एक साधी निस्तेज कॉटन साडी नेसवण्यात आली. त्यांच्या लग्नाच्या साड्या, ज्या अजून घडीसुद्धा मोडल्या नव्हत्या, आज एका कोपऱ्यात निर्जीव पडल्या होत्या. वहिनी जड अंतःकरणाने या सर्व घडामोडीकडे निःशब्द पाहत राहिल्या. त्यांना अजूनही पटत नव्हतं की त्यांचं संपूर्ण आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं आहे. एक दादाच तर होते, ज्यांच्या आधारावर त्यांनी हे सगळं सहन करत हसत जगायचं ठरवलं होतं. आता त्यांच्याविना त्या कशा जगणार? माझं हृदय कळवळून ओरडू लागलं. वहिनींची अशी अवस्था का केली जात आहे? त्यांचा तरी काय दोष? पत्नी गेल्यावर पतीवर असे आरोप केले जातात का? त्याच्या आयुष्यात कुठलाही बदल होतो का? मग विधवा स्त्रीच का सतत हतबल होते? दादाच्या चौदाव्याला वहिनींच्या माहेरचे लोक आले आणि त्यांना माहेरी घेऊन गेले. कारण स्पष्ट होतं, त्या इथे राहिल्या तर दादाची आठवण काढत राहतील, तणावाखाली जातील आणि त्याचा परिणाम त्यांच्या येणाऱ्या बाळावर होईल. सर्वांनी आनंदाने त्यांना पाठवलं. जणू जबाबदारीतून मुक्ती मिळाली होती. काही दिवसांनी त्यांच्या वडिलांचं पत्र आलं. बाळंतपण आम्हीच करू इच्छितो. कुणालाही काही आक्षेप नव्हता. आणि मग एक दिवस बातमी आली, वहिनींनी एका गोंडस मुलाला जन्म दिला. आम्ही त्यांना परत बोलावण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. पण वहिनींनी कोणत्याही निमंत्रणाची वाट पाहिली नाही. मुलगा दोन महिन्यांचा होताच त्या स्वतःच्या भावासोबत परत आल्या. आणि त्यांना पाहताच मी थक्क झाले. किती बदलल्या होत्या वहिनी. अंगावर साधी कॉटनची साडी होती, पण हातात एक एक सोन्याच्या बांगड्या चमकत होत्या. त्यांचे डोळे शांत पण आत्मविश्वासाने तेजस्वी होते. त्यांनी आम्हाला सांगितलं, माझे आई-वडील मला परत पाठवायला तयार नव्हते. म्हणाले, तुझा नवरा जिवंत राहिला नाही तर तिथे जाऊन काय करशील? पण वहिनींच्या डोळ्यात मला एक वेगळाच निर्धार दिसत होता. पण त्यांनी त्यांच्या आई-वडिलांचं ऐकलं नाही. त्यांनी ठरवलं, मी माझ्या आई-वडिलांवर ओझं होणार नाही आणि ज्या घरात लग्न करून आले आहे त्याच घरातून माझा शेवटचा प्रवास होईल. मी मनात विचार करू लागले, कशा कणखर इच्छाशक्तीच्या असतील त्या? परिस्थितीने त्यांना किती दृढनिश्चयी आणि सहनशील बनवलं असेल. वेळ निघून जात होती आणि मी पाहिलं, ज्या आत्मविश्वासाने त्या सुरुवातीला भरलेल्या होत्या, तो आता कुठेच दिसत नव्हता. त्या आतून तुटून गेल्या होत्या. ज्या फांदीचा आधार होता तीच राहिली नाही, तर आता कोणाच्या आधाराने त्या उभ्या राहतील? परिस्थितीशी तडजोड करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. फूल उमलण्याआधीच सुकून गेलं होतं. दिवसभर त्या सगळ्यांची सेवा करत होत्या.
त्यांच्या नणंदेचं लग्न ठरलं होतं. तारीखही निश्चित झाली होती. पण घरात शुभकार्य असतानाही त्यांना एका खोलीत बंद केलं जात होतं. लोक म्हणत होते, ती विधवा आहे. तिची सावलीही शुभकार्याला पडू नये. हीच तर स्त्रियांसाठी विडंबनाची गोष्ट होती. कसलाही अपराध नसताना समाज विधवांकडे असा तुच्छतेने का पाहतो? त्यांच्या पुनर्विवाहाचा विचार करणं तर दूरच राहिलं, उलट त्यांच्या प्रत्येक हालचालीवर टीका केली जात होती. पण काकींच्या जाण्यानंतर अवघ्या एका वर्षाच्या आतच काकांचा पुनर्विवाह करून दिला गेला. मुलगा आणि मुलगी दोघेही आईच्या पोटीच जन्म घेतात. मग समाजाची ही दुहेरी मानसिकता का? हे पाहून माझं मन संतापानं भरून येत होतं. पण मी काहीच करू शकत नव्हते. माझे वडील पिढीजात व्यवसाय सोडून कोल्हापुरात नोकरी करण्याचा विचार करत होते. जेव्हा वहिनींना हे कळलं तेव्हा त्या ओक्साबोक्शी रडू लागल्या. मलाही त्यांच्यापासून इतक्या लांब जावंसं वाटत नव्हतं. पण मी गेले नाही म्हणून काही बदलणार नव्हतं. शेवटी आम्ही कोल्हापूरला गेलो. तिथे दोन वर्षांत मी एम. ए. उत्तीर्ण झाले आणि माझं लग्नही झालं. त्यानंतर वहिनींशी काही संपर्कच राहिला नाही. सासरच्या लोकांचं म्हणणं होतं, जोपर्यंत माहेरच्या लोकांचं निमंत्रण येत नाही तोपर्यंत ती जात नाही. माझ्या काकीकडून अशी अपेक्षा करणं चुकीचं होतं. या सगळ्या विचारांमध्ये कधी झोप लागली कळलंच नाही. दीपाली, उठा. संध्याकाळी झोपायचं नसतं. चहा बनवलाय. वहिनींचा आवाज ऐकून मी दचकून उठले. अंथरुणावर बसले. जुन्या आठवणींत हरवून गेले होते. त्यामुळं डोकं जड झालं होतं. चहा प्यायल्यावर थोडं हलकं वाटलं. इतक्यात वहिनींचा मुलगा प्रमोद ऑफिसवरून घरी आला. माझी नजर त्याच्यावर खिळली. तो एकदम दादासारखा दिसत होता. तसंच देखणं व्यक्तिमत्व, तोच भारदस्त आवाज, तेच बोलके डोळे आणि तोच गोरा रंग. इतक्या वर्षांनी वहिनींना भेटले, पण बोलायला कुठून सुरुवात करावी तेच समजत नव्हतं. वर्षानुवर्षं दुरावलेल्या वाटा. किती वर्षं निघून गेली होती. त्यावेळी त्यांचा मुलगा अवघ्या एका वर्षाचा होता, जेव्हा आम्ही दूर गेलो होतो आणि आज तो एवढा मोठा झाला होता. मला त्यांना विचारायचं होतं, इतक्या वर्षांत त्यांचं आयुष्य कसं गेलं? पण त्यांच्या चेहऱ्यावरचे भावच मला उत्तर देत होते. त्यांचं बाह्य जीवन पाहूनही मला समजलं होतं, त्या आजही त्याच परिस्थितीत जगत होत्या, ज्या अवस्थेत मी त्यांना सोडून गेले होते. मी बोलायला सुरुवात करणार तेवढ्यात वहिनींनी प्रश्नांचा भडीमार केला. जावईबापू आले नाहीत का? काय नाव आहे मुलीचं? ती आता काय करते? तिला का घेऊन आली नाहीस? एवढे सारे प्रश्न एकाच वेळी? मी हसून उत्तर दिलं, त्यांना कामातून वेळच मिळत नाही. नंदिनीच्या परीक्षा सुरू आहेत. त्यामुळे त्या दोघांचं येणं झालं नाही आणि तसंही माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न होतं. त्यामुळे त्यांचं येणं एवढं गरजेचं नव्हतं. तुम्ही कशा आहात?
आपण इतकी वर्षं भेटलो नाही, पण तुमची आठवण मात्र नेहमी यायची. तुमच्या मुलीच्या लग्नातसुद्धा काकींनी मला बोलावलं नाही. खरं तर मला खूप यायचं होतं. कशी आहे ती? मी विचार केला नाही. वेळ न घालवता थेट विचारलं. काय करणार? मी स्वतःच्या मुलीच्या लग्नात दुसऱ्यांवर आश्रित होते. माझ्या मनात खूप होतं, पण परिस्थितीच तशी होती. एवढं बोलून त्या शून्यात नजर लावून विचार करू लागल्या. ठीक आहे, पण आता काका-काकी नाहीत तरीसुद्धा प्रमोदच्या लग्नाला तुम्ही मला बोलावलं नाही तरी मी नक्की येणार आहे. आणि प्रमोदही आता लग्नाच्या वयाचा झाला आहे. हो, आणि मीही आता माझ्या जबाबदारीतून मुक्त होणार आहे. वहिनींनी थोडक्यात उत्तर देत एक दीर्घ श्वास घेतला. मी थोडा वेळ शांत होते, पण शेवटी धीर करून विचारलं, वहिनी, एक गोष्ट विचारू? तुम्हाला दादाची खूप आठवण येत असेल ना? त्यांनी थोडा वेळ मला पाहिलं आणि मग हळूवार म्हणाल्या, हो दीपाली, पण आठवणींच्या आधारावर किती दिवस जगता येईल? जीवनाच्या कटू सत्यांना फक्त आठवणींनी तोंड देता येत नाही. एकट्या स्त्रीचं आयुष्य किती रखरखीत असतं हे कोणालाही सांगून समजत नाही. कोणाच्याही आधाराविना जगणं खूप कठीण असतं. ते निघून गेले, पण माझ्यावर सगळ्या जबाबदाऱ्या एकट्याने पेलायच्या होत्या. आतून तुटून गेले होते, पण मुलांसमोर हसत राहिले, जेणेकरून त्यांना अनाथपण जाणवू नये. त्या बोलत होत्या, जणू कुणीतरी मन मोकळं करायला भेटलं होतं. मी त्यांच्या वेदना जाणून घेण्याचा प्रयत्न करत म्हणाले, हो वहिनी, तुम्ही अगदी खरं बोलताय. जेव्हा हे ऑफिस टूरवर जातात तेव्हा मलाही असाच एकटेपणा जाणवतो. थोडा वेळ शांतता पसरली. मग मी धीर करून विचारलं, एक विचारू? राग नाही ना येणार? त्या माझ्याकडे पाहू लागल्या. मी हळूच विचारलं, तुम्हाला कधी कोणत्या पुरुष साथीची गरज वाटली नाही का? त्यांच्या डोळ्यात क्षणभर काहीतरी चमकलं. त्या सहज म्हणाल्या, काय सांगू, जेव्हा मन फार उदास व्हायचं तेव्हा वाटायचं की कोणाच्या तरी खांद्यावर डोकं ठेवून भरभरून रडावं आणि तो खांदा पुरुषाचा असावा, कारण त्याच्या आधाराने आपण सुरक्षित वाटतो. त्याच्याशिवाय एकटी स्त्री खूप असुरक्षित असते. त्या अगदी निसंकोचपणे बोलत होत्या. मी पुन्हा विचारलं, तुम्ही कधी दुसऱ्या लग्नाचा विचार केला नाही? त्या काही वेळ विचार करत राहिल्या आणि मग म्हणाल्या, का नाही? एका स्त्रीला मानसिक आधाराबरोबरच सामाजिक संरक्षणाचीही गरज असते. त्यावेळी माझं वय कमी होतं. मी पण जास्त शिकलेले नव्हते. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी नव्हते. त्यामुळे मी काहीच करू शकले नाही. म्हणून मी सगळ्यांच्या विरोधात जाऊन माझे दागिने विकले आणि मुलीला शिकवलं, ज्यामुळे ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकेल, स्वतःचे निर्णय घेऊ शकेल. वेळ कधी बदलते सांगता येत नाही, पण त्याला सामोरं जायचं सामर्थ्य मात्र आपल्याकडे असायला हवं. त्यांचं हे उत्तर ऐकून मी अचंबित झाले. माझं मन व्याकुळ झालं.
त्या वयात, ज्या वयात त्या विधवा झाल्या त्या वयात कोण लग्नाचा विचारही करत नाही. पण त्या एवढा वेळ स्वतःच्या इच्छांना दाबून कशा जगल्या असतील हा विचार करूनच माझ्या अंगावर काटा आला. आजकाल पतीच्या मृत्यूनंतरही महिलांच्या बाह्य वर्तनात आणि दैनंदिन व्यवहारात फारसा फरक पडत नाही. पुनर्विवाहालाही आता पूर्वीसारखा विरोध केला जात नाही. स्त्रियांनी आत्मसन्मान आणि आत्मविश्वासाने जीवन जगावं हेच योग्य आहे. शेवटी त्यांच्या कोणत्या चुकीसाठी अशी शिक्षा मिळावी? पण आता मी खरंच थकले आहे. मला एकटी पाहून लोक वासनेने भरलेल्या नजरेने पाहतात. अगदी काही जवळच्या नातलगांचे खरे चेहरेही मी ओळखले आहेत. तुझ्या दादांच्या जाण्यानंतर, प्रमोदच्या लग्नानंतर मला या संसारातून मुक्त व्हायचं आहे. असं म्हणताना वहिनींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला समजत नव्हतं त्यांना असा विचार न करण्यास सांगून त्यांच्या वेदना वाढवेन की त्यांना दिलासा देईन. मी काहीही न बोलता त्यांना घट्ट मिठी मारली. त्या माझ्या खांद्यावर डोकं ठेवून मनसोक्त रडू लागल्या. असं वाटत होतं की अनेक वर्षांपासून रोखून धरलेले त्यांचे अश्रू निर्भयपणे ओघळत होते. मी त्यांना फक्त मनसोक्त रडू दिलं. दुसऱ्या दिवशी मला परत निघायचं होतं. मी वहिनींना लवकरच परत येण्याचं आणि पुढच्या वेळी जास्त दिवस राहण्याचं वचन दिलं. जड मनाने मी ट्रेनमध्ये बसले. त्या प्रमोदसोबत मला सोडायला स्टेशनवर आल्या होत्या. ट्रेनच्या दरवाजातून हात हलवताना त्यांच्या चेहऱ्यावर एक शांत चमक दिसली. ती चमक पाहून मला समाधान वाटलं. निदान त्यांच्या मनावरचं ओझं तरी हलकं करण्यासाठी मी उपयोगी पडले. मित्रांनो, आत्मनिर्भर असणं किती महत्त्वाचं आहे हे या कथेतून दिसून येतं. आजच्या तुलनेत वीस ते पंचवीस वर्षांपूर्वी एक विधवा स्त्रीला किती हालअपेष्टा सहन कराव्या लागत असत हा विचार केला तरी मन सुन्न होतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.